फिरू रामगिरीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली मागणी भीम आर्मी संविधान रक्षक दला बलाचे सांगली जिल्हा सा यांनी मिरज प्रांतद्वारे मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले निवेदन मिरज प्रांत कार्यालयातील नायब तहसीलदार नारायण मोरे यांनी निवेदन स्वीकारले आहे अशी सविस्तर माहिती देण्यात आली लोकांमध्ये आक्रोश आहे भावना तीव्र आहे रामगिरी नावाचा माते फिरूला त्वरित राष्ट्रीय सुरक्षा अंतर्गत मोकासारखे अंतर्गत त्याला अटक करून तुरुंगात पाठवा तालुका बैजापूर जिल्हा औरंगाबाद येथे फिरू महाराज आपल्या प्रवचनात मुस्लिम धर्माचे पैगंबर यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य करून हिंदू मुस्लिम समाजामध्ये द्वेष मत्सर व तेट निर्माण होईल व अशांतता अशांतता निर्माण होईल या पद्धतीची वक्तव्य करून संपूर्ण मुस्लिम समाज मनाचा भावना धुकावलेल्या आहे अशा मातेपिरूला तुरुंगात पाठवणे गरजेचे आहे भारत देशामध्ये हिंदू मुस्लिम गुण्या गोविंदाने राहत असताना जाती जातीमध्ये भांडण लावण्याचे हे काम करत असतात त्यांच्या या संतापजनक वक्तव्याचे पोलीस प्रशासनाने तपास करून जबर गुन्हे दाखल करावे अशी मागणी तीव्र शब्दात निषेध करत महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे जमीर शेख यांनी केलेली असून झालेल्या घटनेचा निषेध व अधिक धिक्कार केला आहे मातेपिरू महाराजावर गु गंभीर गुन्हे दाखल नाही झाले तर भीम आर्मी मुस्लिम समाजसहित बहुजन समाजाला बरोबर घेऊन रस्त्यावर उतरेल याची प्रशासनाने दखल घेऊन गंभीर गांभीर्य ओळखावे असे जमीर शेख म्हणाले यावेळी डॉक्टर शिवकुमार कांबळे मोहसिन हंगड व शोएब कनवाडे संविधान रक्षक बलाचे कार्यकर्ते उपस्थित होते रोशन महाराष्ट्र न्यूज साठी संपादक इक्बाल इनामदार जयसिंगपूर रामगिरी नावाचा महाराज राहणारा तालुका श्रीरामपूर जिल्हा अहमदनगर यांनी आम औरंगा औरंगाबाद येथे वैजापूर तालुका येथे त्याच्या अनुयायांना प्रवचन करताना आमचे प्राणाहून प्रिय असलेले प्रेषित मोहम्म मोहम्मद पैगंबर साहेब यांच्याबद्दल त्यांनी आपशब्द वापरलेला आहे त्याच्या सरोपरच आम्ही हे तर्फे निषेध करतो पोलीस प्रशासन आणि प्रशासनानं त्याच्यावरती त्वरित कारवाई करावी या मासे फिरू महाराजाला त्वलीत राष्ट्रीय सुरक्षा कायदा अंतर्गत व मोका अंतर्गत अटक करावी आता मी प्रांत बापी तिथं भेटूनना निवेदन दिलेलं आहे त्यांच्यावरती कारवाई व्हावी म्हणून जर का प्रशा प्रशासनाने त्यांच्यावर कारवाई नाही केली तर भीम आदमी तर्फे संपूर्ण महाराष्ट्रावर ना आंदोलन छेडण्यात येईल आणि त्याला सर्व जबाबदारी प्रशासन राहील